सुधीर भाऊनं पाठवला तांदूळ, गहू आणि साखर, तेल, मीठ असा देण्यात केला तो.
काखेत लेकरू आणि गावावर गलबला अशा प्रकारचं काम सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर माणिकगड सिमेंट कंपनीचं सुरू आहे. जी माणिकगड सिमेंट कंपनी ज्यांच्या चुनखडी उत्खननाच्या भरोश्यावर तिथला धूर निघतो, त्या पंचक्रोशीतील एकही गाव आदर्श म्हणून त्यांनी निर्माण केला नाही. त्या गावामध्ये उपासमारीची पाळी आली. त्या गावातील आदिवासी अनेक बेरोजगार आहेत. कामधंदे बंद असल्यामुळे त्यांना उपाशी तडफडत गावामध्ये भुकेसाठी फडफडावं लागतं, अशी परिस्थिती निर्माण झाली. असे असताना एकीकडे माणिकगड सिमेंट कंपनी फार मोठ्या प्रमाणावर CSR फंडाचा आम्ही वाजावाजा करून विकास केल्याचा सांगतो, मात्र त्या पंचक्रोशीतील लिंगणडोह असेल, कुसुंबी, नोकारी, बांबेझरी आणि बेलमपूर, त्याचबरोबर वरझडी, कुवारीगुडा या एकही गावामध्ये आपण कसल्याही प्रकारचा त्यांचा गेल्या 10-15 वर्षाचा जर विकास पाहिला तर कुठेच काही दिसून येत नाही. फक्त बैठकीसाठी सिमेंटच्या खुर्च्या ठेवल्या म्हणजे CSR फंडातून विकास होतो असा नाही. त्याच पद्धतीनं आता अख्खा देश कोरोनाच्या भीतीपोटी दहशतीत असताना या पंचक्रोशीमध्ये सिमेंट उद्योग म्हणून त्या गावातील, त्या परिसरातील लोकांना कसल्याही प्रकारची मदत दिली नाही, अशा प्रकारची ओरड सर्व गावाच्या नागरिकाकडून आहे. तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी अन्नधान्य उपलब्ध करून दिले नाही आणि कोणताही मदतीचा हात माणिकगड सिमेंट कंपनीनं दिला नाही. मात्र एकीकडे माणिकगड सिमेंट कंपनी व्यवस्थापन 800 लोकांना धान्य वाटल्याचं आणि 400 कुटुंबांना तीन पुरी एक वाटी भात चारल्याचं पाठ थोपटून घेत आहे आणि लोकप्रतिनिधींना एकीकडे खुश करण्याचं काम करत आहे. मात्र खरं वास्तव्य पंचक्रोशीतील आपण जर पाच सात गावं जाऊन पाहिलं तर खरं दारिद्र्य आणि खरी उपासमारी त्या ठिकाणी दिसून येईल. माणिकगड सिमेंट कंपनीनं आपला हात ज्या कंपनीला बळकट करण्यासाठी ज्या आदिवाशांनी आपला बळ दिलं, त्या आदिवाशाकडे आज सतत कंपनी दुर्लक्ष करीत आहे आणि त्या ठिकाणी अनेक कुटुंबांना राशन कार्ड नाही. मात्र या जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि माजी आमदार ॲडव्होकेट संजय धोटे यांनी त्या कुसुंबी येथील आदिवाशांची अवस्था पाहून त्या ठिकाणी श्रीराम अन्नधान्य वाटपाचं करण्यात आलं, जेणेकरून त्या आदिवाशाची उपासमारी होणार नाही.